हॅलो नमस्कार. तर आज आलो आहोत आम्ही भोसरीच्या गार्डनला. हे गार्डन बघा, इथनं सुरुवात झाली आहे. इकडच्या बाजूनी बघा हे गेट आहे मोठं आणि इथनं आता आम्ही गार्डनमध्ये एंट्री घेतली. म्हणजे तिकीट आहे या गार्डनला भोसरीला दहा रुपये तिकीट आहे. तर हे गार्डन अंकुशराव लांडगे नाट्यगृहाच्या बाजूला भोसरीला आहे. दहा रुपये तिकीट एंट्री आहे. लहान मुलांचं पण दहाच पाच आहे वाटतं लहान मुलांचं. तेवढं काही मी लक्ष दिलं नाही का किती घेतले ते, कारण माझ्या जाऊने काढले होते तिकीट. तर इथं आज थोडं फिरायचं आहे म्हटलं चला फिरून येऊ. आरतीताई पण आले आहेत आणि पनू आहे, शौर्य, ऐशिता आणि वैशू आम्ही आलो फिरायला. तर यांना खूप हौस होती गार्डनला जायचं. तर एंट्री घेतली, इथनं पूल वगैरे पण आहे. तर बघा समोर चालली आहे आमची पलटण गार्डनमध्ये आणि मीच थोडं व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये मागे राहिली. तर खूप छान गार्डन आहे, बघण्यासारखं आहे. जायचं असतं गार्डन तर नक्की एक वेळा भोसरीच्या गार्डनला ह्या जाऊन या, भेट देऊन या. व्हॉइस मी नंतर लावते आवाज वगैरे.
मी आले बोला पिशवी सांभाळायला ज्योतीच्या सोबत.
दाखवा दाखवा ना.
ही बघा, ज्योतीने मला पिशवी सांभाळायला दिले.
तर आतमध्ये जायला थोडासा बघा असा रस्ता बनवला आहे आणि हा पूल आहे, या पुलावरनं जायला लागतं. म्हणजे कसं आता या पुलाच्या खाली पाणी वगैरे तर नाही आहे, सुकलंय सगळं. पण मला वाटतं अगोदर पाणी असायचं किंवा पावसाळ्यामध्ये राहत असेल. तर आता कसं आहे, खूप जुनं गार्डन आहे, खूप म्हणजे हे झालेलं आहे. तरी बघा इथं पाणी असायचं पहिले, आता नसतं. तर अगोदर खूप छान होतं, आता थोडंसं असं म्हणजे खूप जुनं झाल्यासारखं वाटतंय. तर खूप छान आहे, तरी पण बघण्यासारखं भरपूर आहे, मुलांना खेळायला पण खेळणे वगैरे भरपूर आहेत. तर आता चाललो आहे बघू गार्डनमध्ये जाऊन. तर इथनं बघा असं पूल आहे, थोडा खालीवर होतो हा. तर उतरताना थोडं लक्ष द्यावं लागतं. तर आता पुढे जाऊ. मुलं बघा आल्याबरोबर गार्डनमध्ये गेली. इथं घसरगुंड्या, झोके नाही का, असं भरपूर खेळणे आहेत मुलांना खेळायला आणि मोठी माणसं बसू शकतात. छान गार्डन आहे, छोटं छोटंच बनवते ना. याला कसं आता इशू, शौर्य आणि वैशू खेळते. गेल्या गेल्या लगेच गेले खेळायला. आणि इथं आरती पनू आहे. या साईडला आहे किल्ला, छोटूसा बनवलाय. कुठे शौर्य?
नाही हो आरती ताई, जा, तुमची हाऊस आहे ना.
हसतील नाही मला लोक.
नाही नाही हसणार, जा. काय बाई आरती ताई तुमची इच्छा करत.
माणसं नसते तर गेलो असतो. हा माणसं नाही तिथं, चल बरं तिथं जातो मी.
तर आता इथं मुलांचं खेळून झालंय आणि पुढच्या साईडला थोडंसं जातोय आम्ही. तिकडे तलाव वगैरे आहे, थोडा तलाव आहे असा मोठा आणि मंदिर आहे एक, पण ते मंदिर आता चालू नाही. दत्त मंदिर आहे छोटंसं, तर दत्ताचं पण दर्शन करून घ्या. व्हिडिओ कंटिन्यू बघा, न स्किप करता, म्हणजे तलाव बघता येईल. तलावामध्ये मासे वगैरे आहेत, बदक आहेत, तर बघण्यासारखं नाही आहे आता पुढे, तर न स्किप करता बघा. आणि इथं बघा शौर्य आणि इशू खेळायला गेले होते, पण त्यांना परत बोलवून घेतलं मी आणि आता पुढे जायला निघालो आम्ही. आणि हा बघा ह्या बाजूला हा किल्ल्यासारखं बनवलेलं आहे, हे पण बघण्यासारखं, पण आतमध्ये गेल्यावरती मग भरपूर उशीर होईल म्हणून आम्ही नव्हतो गेलो आतमध्ये. आणि आता पुढे आलो बघा, तलाव दाखवतो तुम्हाला आता, न स्किप करता बघा पूर्ण व्हिडिओ, खूप छान आहे.
मग तुझ्या काय मला बोल हो बोलतो काही नाव काय जातो जाईस नाही. मला पण बोलायचं नव्हता तरी पण बोलले मी. नाही नाही मला
आता लय जुन पहिले इथे, त्याच्यामुळे ते ट्रेन यायची पहिले गार्डन, आता नाही.
मम्मी फोटो दे काढायला.
ठेव काढ फोटो काढ, चल घे.
हा ए बाबा तू पुढे पुढे करू नको. शौर्य इकडे बघ, शौर्य इकडे बघ,
मामीने काढले ना, मामी पाठवल.
व्हिडिओ केले मी.
आणि हे बघा, हा आहे तो तलाव मी जो सांगितला होता तुम्हाला व्हिडिओमध्ये का पुढे मी तलाव दाखवणार आहे. इथं मासे वगैरे पण आहेत, बदक आहेत. आणि हे जे मंदिर आहे ना आतमध्ये मध्यभागी, हे बंद आहे मंदिर, शंकराचं मंदिर आहे ते, पण ते बंद आहे, काहीतरी कारण आहे त्याचं. पण त्याच्यावरती बघा किती कबूतर पक्षी भरपूर आहे या गार्डनमध्ये. कावळे, बदक आणि काय बोलतात त्याला ते बगडे असतात ना पांढरे बगडे, चिमण्या भरपूर आहे, खूप आवाज येतात.
इथं शांत बसा रे, बसा खाली, ते पाय दुखतात.
तर इथं मुलांना दाखवायला घेऊन आली होती मी, तर ते शौर्य शांत बसत नव्हतं, त्यांना खायला टाकताय बघा काहीतरी ते बाजूचे लोक आमच्या.
शौर्य शांत बस, इथं बसून बघायचं, बस इथं वरती बस, वरती.
आम्ही तर काय नव्हतं आणला त्यांच्या खाण्यासाठी, पण लोक टाकत होते, मग त्या बाहेर येत होते मासे आणि खाऊन परत पाण्यात जात होते. तर खूप मजा येत होती शौर्याला पण आणि बघायला इशूला पण खूप आवडलं मुलांना गार्डन, म्हणजे खूप बघण्यासारखं आहे.
त्यांना खायला टाकलं का ते वरती येतात.
तर नक्की इकडं जा भोसरीला गेल्यावरती. आणि आता फिरून झालंय आमचं गार्डनमध्ये. तर आता गार्डनमध्ये फिरून झालं तर घराकडे जायला निघालो आहोत. तर जाता जाता फिरता फिरता थोडंसं बसणार आहोत कुठेतरी. आणि आता कॅमेरा आहे म्हणजे मोबाईल आहे अनुच्या हातात.
बसून तिचे मम्मी पप्पा फोटो काढतायत.
व्हिडिओमध्ये या, म्हणजे ये पण व्हिडिओ थोडीशी तू पण येशील, चालत राहायचं. आमच्या ननंदबाई थकले आणि आम्ही जावा जावा दोघी जातो आता खेळायला. या. आणि आता भरपूर खेळून झालं मुलांचा, आता जातोय घराकडे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.